सुप्रभात. नवीन दिवस, परत नवीन काय बनवायचं, जेवणाला नवीन काय बनवायचं, कुठली आमटी करायची, तेच तेच वरण खाऊन कंटाळा येतो. म्हणून आज आपण करणार आहोत एक साधी सोपी पण नेहमीच आपल्या घरात बनत नाही अशी मसुराची आमटी. चला तर मग पाहूया मसुराची आमटी. मसुराच्या आमटीसाठी खूप जास्त तेल लागत नाही, कमी तेलामध्ये ही आमटी बनते. आपण तेल तापायला ठेवूया. घालूया जिरं, मोहरी, आपली मोहरी चांगली तडतडली आहे. आता घालूया कांदे. कांदे जास्त घालायचे नाही, एक कांदा आमटीला बास झाला. कांदा चांगला लालसर करायचा, कच्चा राहायचा नाही, ठेवायचा नाही. आपला कांदा होतोय तोपर्यंत आपण लसूण आलं चांगला ठेचून घेऊया. आपला कांदा चांगला परतलाय. आता आपण जे आलं लसूण मिरची ठेचून घेतली आहे ते घालूया. ह्या आमटीला किंवा पालेभाज्या ह्याला ना कधी आलं लसणाची पेस्ट घालायची नाही, असं ठेचूनच घालायचं, तर त्याचा वास येतो मस्त. वा, आता घालूया हळद, मालवणी मसाला, आणि टोमॅटो. आणि आपला मसाला जळू नये म्हणून एकदम थोडंसं पाणी. आता आपला टोमॅटो चांगला होऊ द्या. आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलंय. आता आपण त्यात घालूया थोडं आपलं भाजकं वाटप, एकदम थोडं, 2 चमचेच. जास्त घातलं तर ती उसळ होईल. आणि परत आपलं भाजकं वाटप आणि मसाला चांगला परतून घ्यायचा, परत तेल सुटेस तोपर्यंत.
आपला सगळा मसाला परतून झाला आहे. आता शेवटची गोष्ट म्हणजे मसूर. मसूर ह्या चांगला परतून घेऊया. मसुरामध्ये लगेच पाणी घालायचं नाही. हा जो मसाला आहे त्या मसुराला लागला पाहिजे. मसुरामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ. आता मसूर आपण 10 मिनटं झाकून ठेवूया. मसुराला चांगली वाफ येऊ दे. बघूया आपली मसूर शिजली आहे का. वाव, मस्त. आपली मसूर तर शिजलीच आहे, प्लस त्याला चांगला मसाला लागला आहे. आता आपण त्याच्यात घालूया गरम पाणी. आपण या उसळीमध्ये किंवा या आमटीत गरम पाणी घातल्यामुळे ह्याला चांगला तर्री किंवा कट तयार होईल. घालूया कोथिंबीर. बघा किती झटपट आणि सिंपल आहे रेसिपी, पण खायला एक नंबर. बघा आपल्या आमटीला कशी तर्री आली आहे. वाव, मस्त. आपली Masurachi Aamti तयार आहे. आता आपण आपला गॅस बंद करूया. अशा प्रकारे आपली Masurachi Aamti तयार झाली आहे. एकदा नक्की करून बघा आणि तो दिवस स्पेशल करा, कारण आपलं तर ठरलंय की दररोजचा दिवस स्पेशल करायचा आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.